बरेच उदाहरणं आहे, जर व्हिडिओ व्हायरल झालेले, विरोधात बोलला की ठोकला, ती पब्लिक फटके पडायला लागलीत मग त्याला.
पुढे
तर जसं 2016 पासून हे आंदोलन मोडीत काढत आले, पण जरांगे पाटलाचं जे आंदोलन आहे हे मोडीत काढता नाही आलं. स्टेजवर कोणी नेता नाही, कोणी नाही, छत्रपती शिवाजी महाराज आणि मनोज जरांगे पाटील.
हेच आमचे
तू किती तू 30 मार्खा असला तू खाली, जे समन्वयक लावेल ना त्याला ठोकतीच पब्लिक आता. हा, समन्वयक लावायचंच नाही कोणी. जे व्हायरल करणारे जे हरामखोर असतील ना त्यांना सांगतो, मराठ्याचं आगेमुळे यायला मुंबई, तुम्हाला कळल मराठे आहे किती, आता कळतील. तुमचा उद्देश जो चांगला वाटला आम्हाला की मराठा क्रांती मोर्चाची सुरुवात कशी झाली, बरोबर, आणि जरांगे पाटलाचं आंदोलन हे सक्सेस काय, तुम्ही याच्यातले हे जे तुम्ही हे काढलं ना पिळवटून सगळी माहिती, तर
ते ते फोटो कुठे आहे? जाळलेले फोटो कुठे आहे?
त्याच्यात हा
याचा संदर्भ असा आहे की तुम्ही लूप होल्स बघितले की सरकार हे मोडीत काढण्याचा जसा प्रयत्न करते, तर जसं 2016 पासून हे आंदोलन मोडीत काढत आले, पण जरांगे पाटलाचं जे आंदोलन आहे हे मोडीत काढता नाही आलं.
हां, पुढे पुढे पुढे
तर तुम्ही जे खोज काढताय की हे कसं होऊ शकतं, सरकार जे पळतंय, तर याचं कसं आहे की मनोज जरांगे पाटलांनी याचा पूर्ण 2 वर्ष अभ्यास केला की कुठं कुठं आंदोलन फेल झाले, कोण कसं होतं.
अभ्यास केला, फेल झाले.
तर त्यांनी आता तर प्रोटोकॉल कसा लावला तुम्ही बघा, स्टेजवर कोणी नेता नाही, कोणी नाही, छत्रपती शिवाजी महाराज आणि मनोज जरांगे पाटील.
हेच आमचे
तू किती तू 30 मार्खा असला तू खाली, तुम्हाला जर मान्य असेल तर मी येतो, म्हणजे ते सभा घेता नाही असे नाही की बा तुम्ही गर्दी जमवा मी येतो. तुम्ही सगळ्या आधी ठरवा, तुमचा कोणी नेता नाही, तुम्ही मला स्वागत केलं की तुम्ही सगळ्यांनी खाली जायचं, वर कोणीच नाही, 2-4 माता भगिनी असू शकत.
जवळ
तर ह्या मनोज जरांगे पाटलांनी हे सगळं बघितलं, ह्या 7 वर्षात काय काय घडलं, आणि आता ते पिसून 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 हा लढा उभारलेला आहे. त्याच्यामुळे याच्यात लूप हॉल्स नाही आहे. तुम्हाला ते सांगितलं, समन्वयक नाही, कोणी नाही, कोणी नाही, बोलायचं इथंच बोलायचं, मागच्या दरवाज्यात बोलायचं नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे समाजाने ते मान्य केलं.
मान्य, कारण समाजाने बघितलं ना की पहिले काय झालं, समन्वयक लावायचं, मुख्य समन्वयक लावायचं, आणि प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात, म्हणजे आता इथून सुरुवात झाली ना, पहिले काय होत होतं, संभाजीनगरला मान दिला जात होता सर. म्हणजे कुठेही जर काही निर्णय घ्यायचा तर सर्व यायचे, सर्व तालुक्या जिल्ह्याचे लोक इथं, आणि यांना विचारायचे आम्हाला इथं इथल्या समन्वयकांना. ते समन्वयक पदवीच आम्हाला आता आम्ही सांगितलेलं आहे सगळ्यांनी सेवक लावायचं, आणि सेवक कोणाचे, मनोज जरांगे पाटलाचे. जे समन्वयक लावेल ना त्याला ठोकतीच पब्लिक आता. हा, समन्वयक लावायचंच नाही कोणी. तुम्ही पहा, तुम्हाला जर लावायचं ना तर सनमाईक लावा, सनमाईक लावा, पण स्वयंसेवक जर लावलं तर ठोकला.
पण गोळ केला खरं समन्वय कोणी समन्वय झालो?
आता
सनमाईक लावा आणि चिटकून घ्या पाटलाला.
हा, सनमाईक लावा.
आता तुम्ही फक्त सेवक म्हणून जर म्हणले की सेवक, मग तुम्ही मराठा, सकल मराठा समाज म्हणा, मराठा समाज म्हणा, काय लावायचं लावा, पण सेवक म्हणून लावा.
ते फोटो कुठे आहे? पुतळा जाताना गंपाताना फोटो कुठे ते?
त्याच्यामुळं जरांगे पाटील जे सांगतील, जिकडे बोर्ड दाखवतील तिकडेच वारं चालणार.
कुठे ते? अरे फोटो कुठे गेले
निदर्शन आलंय.
आणि आता ते लावणारे बी ना, लावणारे जे भीती वाटते ते समन्वयक लावत नाही, त्याला माहिती आहे.
कुठे ठेवले राव?
आता पब्लिक तुम्ही बघा, ग्राउंड लेवलचा सालदार माणूस असेल, कॅज्युअल हातगाडी विकणार, हातगाडीवर माल विकणारा टपरीवाला, तो पण जागृत झालेला आहे.
नाही हो,
आणि ते वाटच पाहू नये. मनोज जरांगे पाटलाच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी काही शहाणपणा करायला गेलं की ठोकलाच समजायचं.
आक्रमक आंदोलन दाखवतो दाखव काढा बरं ते.
बरेच उदाहरणं आहे, जे व्हिडिओ व्हायरल झालेले, विरोधात बोलला की ठोकला, ती पब्लिक फटके पडायला लागलीत मग त्यांना आता. त्याच्यामुळे समन्वय कोणी लावू नये, मी विनंती करतो रे बाबा हो, समन्वयक लावू नका, सेवक लावा.
सेवक
त्या जरांगे पाटीलच्या पाठीमागं कोट करून त्या बाबाच्या मागं उभं राहा. आणि ही आरक्षण आपलं पदरात पाडण्यासाठी सर्वांनी 20 जानेवारीपासून दिंडी सहभागी व्हा. तुम्ही या 1 लाख एक मराठा 1 लाख होते, आता कोटी झाले आणि सगळे कोटीच्या संख्येने मुंबईच्या दिशेने या.
काय माऊली कुठे ते?
144 अहो 370 तुम्ही हटवताय तिथं ते जम्मू काश्मीरची 144 आम्हाला काही करत नाही. जरांगे पाटलांना आदेश जर दिला ना, तुमची 144 काय, तुम्ही अख्ख्या भारतातली पोलीस बोलवून घ्या. मराठे 3 कोटी येणार आहे, तुमची 3 कोटी पोलीस बोलवून घ्या आणि बघा तुम्हाला काय करायचं.
ते पुतळा जाळताना फोटो.
वाढू नये. आणि त्या आमच्या जरांगे पाटलाची इम्युनिटी फार कमी झालेली आहे.
हा, राज ठाकरे जाताना, राज ठाकरे जाताना माऊली, राज ठाकरे पुतळा जाताना
त्या व्यक्ती आता आमरण उपोषण जर चालू केलं तर हे तुम्ही कुणीच मोडीत काढू शकत नाही. हे म्हणजे आणि तुमच्याकडे आता पर्याय नाही ना.
नाही वेगळं
तुम्हाला किती वेळा ऑप्शन दिले, किती वेळा हे दिलं त्यांनी, वेळ दिला, तर त्याच्यामुळे तुम्ही अगोदर 40 दिवस घेतले, नंतर 2 महिने घेतले.
वेळ दिली, सगळ्या गोष्टी दिल्या.
आताही तुम्हाला योगायोगानं त्या व्यक्तीच्या काय मनात आलं आणि त्यांनी तुम्हाला 25 दिवस दिले. तुम्ही असा गैरसमज करू नका किंवा जे व्हायरल करणारे जे हरामखोर असतील ना त्यांना सांगतो, आम्ही आमचे आता पडद्यामागचं तुम्हाला सांगतो, आम्ही आता आमचे किराणे भरण्या चालू आहे, आमच्या शेतात पाणी देणं चालू आहे, पेरण्या चालू आहे, म्हणून तुम्ही घ्या उड्या मारून. 25 तारखेनंतर मराठ्या जागेमुळे यायला मुंबई, तुम्हाला कळल मराठे आहे किती. आता कळतील तुम्हाला. गावबंदीत तर कळालं होतं की मराठे आहे किती. तुम्ही म्हणायचे आम्ही 60 आहे ना आम्ही 30%. आता मराठे किती टक्के आहे ते तुमच्या लगेच लक्षात येईल. भगवं वादळ आहे, भगवासोबत हिरवं वादळ आहे, निळं वादळ आहे आमच्यासोबत, पिवळं वादळ आहे, सगळे वादळ आमच्यासोबत आहे. त्याच्यामुळं आम्ही 3 कोटी तर फक्त मराठा बांधव आहे, पण ते सगळे जर जाती धर्माचे लोक बी येणार आहे आमच्यासोबत, तर ते जर आले तर 5-6 कोटी पब्लिक येणार.
हे फोटो पाय सारखे
मग आता ती कशी रोखता येणार आहे तुम्हाला?
सर्व
जन आंदोलन झालंय, कारण सगळ्यांचं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटील सारखा नेता,
जन आंदोलन.
अशी दिसेल का मुंबई?
हा हे जे ते अमित वानखेडे त्यांना श्रेय दिलं गेलं पाहिजे. त्या व्यक्तीने सुंदर म्हणजे काल स्वतः आम्ही मनोज दादा जरांगे आणि आम्ही जालन्याहून लग्नाहून येत असताना हा जो अमित वानखेडे यांनी जो व्हिडिओ बनवलेला आहे ते 3D मध्ये कसं दिसेल, त्यांना मीडियाने विचारलं की तुम्ही हे कसं केलं, तर त्यांनी AI version वापरून ते त्यांनी बनवलेलं आहे.
याच्यावर AI images आहेत त्या.
हे त्यांनी वर्णन छान केलेलं आहे, पण याच्यापेक्षाही अमित वानखेडे साहेब याच्यापेक्षाही सुंदर अजून भरपूर पब्लिक येणार.